आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पौष्टिक डाळ. जसे की आपली मुलं, लहान मुलं आपली कधी डाळ खातात तर कधी भाजी खात नाही, तर त्यांच्यासाठी ही पौष्टिक डाळ ज्याच्यात भरपूर अशा भाज्या आहेत. तर आज मी हीच डाळ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज माझ्या सासूबाईसुद्धा बोलतील, तुम्हाला काहीतरी याच्यात टिप्स देतील.
तुम्ही बघत आहे, मी तुरीची डाळ टाकली एक कप. म्हणजे आपली मुलं काय खात नाहीत ना, काय पण म्हटलं की हे नको ते नको. आणि मूग टाकलेली आहे भिजतलेली, मटर आहे, गाजर आहे, बीट आहे, टमॅटो आहे ह्याच्यामध्ये, आणि हा फ्लावर आहे. आणि मी ह्यातच आहे ना कोथमीर पण टाकत आहे. आणि ह्याच्यामध्ये हे पालक आणि पनीर आहे, हे पण टाकत आहे. आता ह्याच्यामध्ये गरम मसाला आहे, कच्च्या धन्याची पावडर, हळद, मीठ आणि मिरचू आहे. हे सगळं मी एक जीव करून टाकत आहे. तुम्हाला माहीत आहे आपली मुलं काय खात नाही, जसं की त्यांना डाळ नको, भाजी नको, हे नको, काहीच खायला मागत नाहीत. नुसतं डाळ नाही तर सुकं सुकं काय पण खातात. आता माझा पण नातू आहे, तो भाजी बिलकुल खात नाही, नुसती डाळच खातो. म्हणून मी माझ्या सुनेला म्हटलं, अगं चल आपण डाळमध्ये ना हे सगळ्या, तुम्ही बघता ह्याच्यात पनीर पण आहे, पालक पण आहे, सगळं काय आहे भाज्या. आपले मुलं हां, आता पाणी टाकले.
आणि आता पाणी टाकलंय याच्यात.
आपली मुलं काय खात नाही ना, म्हणून सनी आपण हे सगळं घालून केलेलं आहे. पण खूप टेस्ट येतो ह्याच्यामध्ये. ह्याला तुपाची फोडणी द्या, नाही तर तेलाची द्या, खूपच टेस्ट येणार.
4 ते 5 शिट्या करून घेतल्यात आणि आपली डाळ आहे रेडी. आता आपण फोडणी देऊया. कढईत टाकले थोडंसं तूप, कढीपत्ता, राई, जिरा, हे सगळं कडाडलं की आपण याच्यात टाकूया डाळ. आता एक उकळा आल्यावर टाकणार आहे कोथिंबीर. फिरवून घ्या आणि आपली डाळ आहे रेडी. मी इथे डोसासोबत सर्व केली आहे, तुम्ही कशासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.